धुळ्यात विविध शैक्षणिक संस्थांकडून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाल्याने विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या नावाखाली पालकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत असल्याचा आरोप रिपब्लिकन सेनेने केला आहे. अशातच धुळ्यातल्या जय हिंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथे साहिल राज जाधव इयत्ता पाचवीच्या वर्गासाठी या विद्यार्थ्याचा प्रवेश घेण्यासाठी गेलेल्या पालकांकडून चक्क वीस हजार रुपयांची मागणी केल्याचा आरोप रिपब्लिकन सेनेने केला आहे. याबाबत पालकांनी माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांकडे याबाबत धाव घेतली होती. मात्र माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र देऊनही सतरा हजार रुपयांची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार रिपब्लिकन सेनेच्या आरोपातून समोर आला आहे. त्यामुळे पालकांची आर्थिक लूट करणाऱ्या शैक्षणिक संस्थेवर तात्काळ गुन्हा दाखल करून मान्यता रद्द करावी, अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष समाधान बैसाने यांनी केली आहे. या प्रसंगी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष समाधान बैसाने, सुनंदा गोपाल, संदीप पवार, गोपाल शिरसाट यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी समाधान बैसाने, रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष, धुळे. गेल्या एक महिन्यापासून मी एका मुलाच्या ॲडमिशनसाठी एक महिन्यापासून फिरत होतो जैन हायस्कूलच्या संदर्भामध्ये. तर अ, तिथे प्रिन्सिपलला भेटलो. प्रिन्सिपलला भेटल्यानंतर त्यांनी मला लाल बिल्डिंग इथे जायला लावलं. तर तिथे गेलो तर ते तद्दम वीस हजाराची मागणी करतात ॲडमिशनसाठी. असं विदाऊट ॲडमिशन होणार नाही. तर तिथून मी शिक्षणाधिकारी साहेबांना भेटायला आलो. शिक्षणाधिकारी साहेबांना भेटल्यानंतर शिक्षणाधिकारी साहेबांना मी तक्रार दाखल केली का सदर्व शाळेतून मला अशा अशा संदर्भात पैशांची मागणी होते, तर हे थांबवलं पाहिजे, कारण की गोरगरिबांकडे हा पैसा नसतो म्हणून. तर त्यांनी मला ॲडमिशन करण्याबाबत शिक्षण अ, मुख्याध्यापकांना पत्र देखील दिलं, परंतु त्या पत्राला सुद्धा केराची टोपली दाखवली आहे. तर विषय ॲडमिशन नाकारण्यात आलं. तर शिक्षणाधिकारीचं पत्र आहे म्हणून आम्ही तीन हजार रुपये कमी केले. उर्वरित सतरा हजार रुपये तुम्ही जमा केला तर तुमचं ॲडमिशन होईल, अन्यथा ॲडमिशन होणार नाही. मी हा विषय आज शिक्षणाधि अ, मुख्य आपलं जिल्हाधिकारी साहेबांना आज आम्ही निवेदनाद्वारे कळवण्यात आलं आहे का सदर्व शाळेची भ्रष्टाचार मुक्त होण्यासाठी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा आणि शाळेची मान्यता रद्द करा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.